याच सत्कार समारंभात एका सेरेब्रल पाल्सी वरती मात करून स्वतःच्या नावावरती बारा विश्वविक्रम असलेल्या देशातील एकमेव एमबीबीएस विद्यार्थिनीचा सत्कार करण्यात आलाय. कृष्णा बंग असं तिचं नाव असून तिच्या आतापर्यंत आंतरराष्ट्रीय पातळीवरती आणि स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्फतीने सन्मान करण्यात आलाय. महाविद्यालयात सत्कार समारंभात तिने एडीएन सोबत संवाद साधलाय. यावेळी तिने रचलेली एक कविता देखील सादर केली आहे.
लहानपणी ज्या मुलीला बसता येत नव्हतं, दात घासता येत नव्हते, ओंजळीत पाणी घेऊन चूळ भरता येत नव्हती, गतिमंद या श्रेणीतील या मुलीचा फक्त सांभाळ करा असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. पण व्यायाम, सततचा सराव यामुळे कृष्णा बंग ही मुलगी केवळ इतर मुलांप्रमाणे शिकलीच नाही, तर तिनं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील शरीररचना या विषयातील रँक होल्डर्स आणि टॉपर्समध्ये येण्याचा मान पटकावला. सेरेब्रल पाल्सीची देशातील एकमेव एमबीबीएस विद्यार्थिनी कृष्णा बंग हिला प्रथम वर्ष उत्तीर्ण झाल्याबद्दल व तिच्या चिकाटीबद्दल विशेष सन्मान देण्यात आला. तर तिने एडीएन सोबत बोलताना तिच्या प्रवासाबाबत सविस्तर माहिती दिली.
मेरा नाम कृष्णा बंग है. मुझे डायप्लेजिक सेरेब्रल पाल्सी था, जिसमें मस्तिष्क पर आघात होता है. आपने आपके जीवन में देखे होंगे बच्चे जिनके हाथ पैर टेढ़े रहते हैं, मुंह से लार टपकती है, वैसी ही मेरी कंडीशन थी. बट मैं बीस साल मेहनत करके मैंने नीट क्रैक किया और मैं एमबीबीएस को government medical college Chhatrapati Sambhajinagar में पढ़ने के लिए मैंने एडमिशन लिया. तो फर्स्ट ईयर तो मेरा ऐसा था जैसे मुझे स्टार्टिंग स्टार्टिंग में समझता नहीं था कि कैसे मैं पढ़ूँ, क्या प्रॉपर वे रहता है एनाटॉमी का. तो मैंने अ, कई सारे मैम से पूछा, हमारे फैकल्टी के मैम, और तो उन्होंने मेरे को बताया कि हाँ आप डायग्राम ड्रॉ करो. मैम ने फिर हरदम मेरे लिए सपोर्टिव नेचर रखा. मैं जब भी एक्स्ट्रा टाइम के लिए मांगती थी, मैम परमिशन प्रोवाइड करते थे, कल्याणकर मैम. फिर सब लोग मुझे कोऑपरेट करते थे, वाइवा के टाइम, इसके टाइम अगर कोई आंसर नहीं आया तो वो लोग रुक जाते थे. फिर बोलो कि आप काम डाउन होके फिर बोलना शुरू करो. ऐसा बहुत सारा कॉपरेशन किया. फिर मेरे को कभी हिस्टो के स्लाइड्स कैसे थे, मेजरली हिस्टोलॉजी बोल के एक सब्जेक्ट आता है जिसमें अपने को अपने चमड़ी के अंदर के टिश्यू दिखते हैं. और तो वो मेरे को नियर अबाउट सारे स्लाइड्स में कंफ्यूजन रहता था. तो मैं बहुत सारे बार ऐसा होता कि था कि मुझे नहीं समझता था. फिर मैं रिस्पेक्टिव टीचर्स को जाके पूछती थी कि मैम मेरे को ये नहीं समझा, आप बोलिए इसको पहचानना कैसे है.
या फिर एम्ब्रियो का कोई मॉडल हो गया या कौन सी भी चीज़, बोन का मैम इसको कैसे साइड डिटर्मिनेशन में कौन से हाथ से पकड़ना है, कौन से साइड का बोन है, ऐसे में बहुत सारे क्वेश्चन। और इन सब में मुझे एन डिपार्टमेंट ने बहुत सारा सहयोग किया। मेरे जो भी प्रॉब्लम्स थे उसको मुझे ओवरकम करने में उन्होंने काफ़ी ज़्यादा सपोर्ट किया, मीन्स हेल्प भी की और साथ में बताया भी पढ़ना कैसे है। फिर वैसे वैसे वो हिसाब से मैं करती गई तो मेरा सब्जेक्ट भी अच्छी तरह से निकल गया। और स्पेशल thanks Kalyankar ma'am का, जिन्होंने आज मेरे को बुला के मेरा फेलिसिटेशन किया, स्पेशल रिकॉग्नाइजेशन। हाँ, तो मेरे को एक दिन ऐसे ही मन में तीन बजे थॉट आता है और मैं लिखने बैठती हूँ नेचुरल वे में कि हाँ मेरे को ये ये हुआ, क्या मेरी फीलिंग्स थी, मैंने सारा मोबाइल में नोट डाउन किया वैसा। हे कामयाबी तू रूठना मत, हे कामयाबी तू रूठना मत, मैं जानती हूँ तू मेरे लिए रुक नहीं सकती, मेरी बातों में आकर तू फंस नहीं सकती, तू मेरे अल्फाज नहीं मेहनत की जुबां जानती है, तू मेरे अल्फाज नहीं मेहनत की जुबां जानती है, मुझसे दूर रहकर तू मुझे हर वक्त परखती है, जब मिलेंगे हम थोड़ा रोकर थोड़ा हंस कर दिखा दूंगी, टूटते टूटते संभलने के हजारों किस्से सुना दूंगी, बस हे कामयाबी तू रूठना मत, तू मुझसे नाराज हो जाना, मैं तुझे अपनी मेहनत से मनाऊंगी, तू ठिकाने बदलती रहना, मैं तुझ तक पहुंच के दिखाऊंगी, हो सके तो मेरी चाहत की कद्र रखना, बस हे कामयाबी तू रूठना मत, बस हे कामयाबी तू रूठना मत.
सेरेब्रल पाल्सीची देशातील एकमेव एमबीबीएस विद्यार्थिनी कृष्णा बंग हिला प्रथम वर्ष अभ्यासक्रम सुरू असताना तिच्या अभ्यासक्रमातील चिकाटीबद्दल अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी विभाग प्रमुख तथा प्राध्यापिका डॉक्टर अर्चना कल्याणकर यांनी एडीएन सोबत बोलताना सविस्तर माहिती दिली आहे.
या संस्थेमध्ये दोन हजार चोवीस बॅचला कृष्णा बंग नावाची एक स्पेशल चाइल्ड, ज्याला आपण दिव्यांग असं म्हणतो, तर सेरेब्रल पाल्सी असलेली ही जी मुलगी मागच्या वर्षी तिचा प्रवेश शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर येथे झाला होता आणि त्या मुलीच्या तिचं संगोपन करण्यासाठी, तिच्या सेरेब्रल पाल्सी या आजारावर उपचार करण्यासाठी सर्वात मोठा महत्त्वाचं आम्हाला जे माहीत आहे की जे परिश्रम आहेत किंवा जे काही काळजी घ्यायला पाहिजे होतं तर तिच्या आईनं घेतलेली आहे आणि तिला त्या दृष्टीनं त्यांनी सक्षम बनवलं आहे की ती एम बी बी एसच्या प्रवेशामध्ये ती क्वालिफाय झाली आणि तिचा प्रवेश या संस्थेमध्ये झालेला आहे. हा अभ्यासक्रम पूर्ण करताना तिला काही बोलण्यासाठी किंवा लिहिण्यासाठी काही अडचणी येत होत्या, त्यामुळं शासकीय नियमामध्ये महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या नियमानुसार ज्या ज्या काही अडचणी होत्या त्या संस्थेतर्फे प्राध्यापक विभाग प्रमुख डॉक्टर अर्चना कल्याणकर यांनी माझ्याकडं शिफारसीसह पाठवल्या होत्या आणि त्या अडचणीवर आम्ही एक विद्यापीठाला विनंती केली आणि नियमानुसार त्यांना जो काही रायटर द्यायचा असतो किंवा सेंटरवर त्यांची बसण्याची सेपरेट व्यवस्था करायची असती, तर त्या पद्धतीनं विद्यापीठानं सुद्धा त्या ठिकाणचे जे परीक्षा नियंत्रक आहेत श्री कडू साहेब, त्यांनी सुद्धा खूप मनापासून मदत केली आणि त्यामुळेच यावर्षी ती प्रथम वर्ष उत्तीर्ण झालेली आहे. आणि त्याचं मनापासून समाधान आहे की अशा स्पेशल चाइल्ड असलेल्या मुलीला, ज्याची ख्याती पूर्ण जगामध्ये आहे, तिला जागतिक स्तरावरचे बारा पारितोषिकं मिळालेले आहेत. तिने नुकतीच माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेतलेली आहे आणि या आजारावर मात करून तिनं जे यश मिळवलेलं आहे आतापर्यंत, मला असं वाटतं की त्याचं इतर सर्व विद्यार्थी जे आहेत ज्यांना कुठल्याही प्रकारचं दिव्यांगपणा नाही किंवा स्पेशल चाइल्ड म्हणून नाही, परंतु जे कुठं अपयशी होतात, हताश होतात आणि हताश होऊन काहीतरी आत्महत्या करण्यासारखे, टेन्शन घेण्यासारखे, डिप्रेशनमध्ये जाण्यासारखे निर्णय घेतात, तर मला असं वाटतं की कृष्णा बंग ही एक त्यांच्यासमोर अत्यंत ज्वलंत उदाहरण आहे की परिस्थितीवर कशी मात करता येते आणि जीवनामध्ये जे काही स्वप्न आपण बघितलेले आहेत, आपल्या आईवडिलांनी जे स्वप्न बघितलेले आहेत, तर ते पूर्ण करता येतात. तर ते कृष्णा बंग हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. आणि एवढंच नाही तर जगामधल्या सर्वात हुशार विद्यार्थ्यापैकी या कॅटेगरीमधून कृष्णा बंगचं नाव आपण जर गुगलवर सर्च केलं तरी सुद्धा ते दिसून येतं. त्यामुळं मला या संस्थेचा संस्था प्रमुख म्हणून त्या संस्थेमध्ये जी ज्या विभागात शिकते, अनाटॉमीमध्ये तिचं बरंचसं शिक्षण झालेलं आहे, फिजिओलॉजीत झालं, बायोकेमिस्ट्रीत झालं, तर त्या विभागाचा विभाग प्रमुख म्हणून मी होतो, त्याचाही मला अभिमान वाटतो आणि तिला भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि ती एक निश्चित चांगली तज्ज्ञ डॉक्टर होईल याच्यामध्ये याच्याविषयी माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
आज दिनांक अकरा डिसेंबर रोजी आम्ही एक फेलिसिटेशन प्रोग्राम ठेवला होता. Specially first year M B B एसचे जे पासआउट आहेत ते ते प्रमोट होतात सेकंड इयरला, पण आमच्या सब्जेक्टमध्ये त्यांनी युनिव्हर्सिटीमध्ये खूप छान मार्क घेतले होते आणि त्यांच्या आम्हाला ते पब्लिशरनी पण खूप मदत केली त्यांचे हे करायला, त्याच्यामुळे आम्ही तो प्रोग्रामही ठेवला. आणि त्याच्यामध्ये विशेष म्हणजे मला असं वाटलं की कृष्णा बंग जी आहे ती तिचं कंडिशन, ती जेव्हा आली होती इथे फर्स्ट इयरला तेव्हा आम्ही बघत होतो ती साधं तिला आम्ही काय सांगितलेलं असतं सगळं दोन दोनदा सांगावं लागत होतं कुठलीही गोष्ट. आणि एक एक टीचरला जसं नॉर्मल टी स्टुडंटला जसं मेहनत घ्यावी लागते तिच्यावर अशी डबल मेहनत घ्यावी लागत होती. आणि पण आम्ही आमचे स्टाफनी आम्ही तिला पूर्ण मदत केली. आणि स्पेशल रिकग्निशन म्हणजे आपले आदरणीय अधिष्ठाता त्यांनी तर त्यांना पर प्रत्येक वेळेस त्यांनी परमिशन देऊन तुम्ही तिला सांभाळून घ्या आणि असं तिचं बद्दल हे रेकॉर्ड आम्हाला माहीत नव्हतं, पण आम्हाला नंतर कळालं थोड्या दिवसांनी की तिने बारा ट्वेल्व रेकॉर्ड केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मोदी साहेबांनी पण तिला ॲक्लेम केलेलं आहे. म्हणजे ती एक फर्स्ट केस आहे सेरेब्रल पा पाल्सीची डायप्लेक्सिकची की तिने एवढं नीट क्रॅक केलं आणि फर्स्ट इयर एम बी बी एसमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला तिला ॲडमिशन मिळाली. आणि तसंच त्याच्यात तिने म्हणजे असं मला वाटतं की असे स्टुडंट असतात की त्यांचे हिडन टॅलेंट पण किती असतात, तर तिचं इतकं मला सांगावं वाटतं की तिने कविता वगैरे इतक्या छान करून दाखवलेल्या आहेत. म्हणजे आपण म्हणतो जसं की एक तुमच्याकडे टॅलेंट कमी असेल तर तुमच्याकडे दुसरं भरभरून देवा देव देतो, असं एक एक उदाहरण ज्वलंत उदाहरण आहे ते. आणि तुम्हाला हे सांगू इच्छिते, तिने परवाच आम्हाला ते कळालं की देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण आपले आदरणीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे त्यांनी पण तिला खूप म्हणजे असं तिच्या हे दिलेलं आहे की ती तिच्या ह्या स्टेजमध्ये पण ती किती एवढं चांगलं करू शकते म्हणून तिला अक्लेम केलेलं आहे. तिचं म्हणजे किती कौतुक करावं की आमची अशी स्टुडंट आमच्या इन्स्टिट्यूटला लाभली असं मला म्हणावं लागेल आता. म्हणजे इतकं फर्स्ट इयर हे केलं आणि आता तिचं पुढचंही आयुष्य खडतर आहे, पण तिची ती पॅशन जी दिसते, तिची उत्तेजना त्याच्यात दिसते, म्हणजे त्याच्यावरून असं कळतं की डेफिनेटली ती पुढे पण अशीच प्रोग्रेस करत जाईल. आणि आणि आम्ही जसं फर्स्ट इयरचे स्टाफ म्हणून तिला, कारण आमच्या इथं हा डिपार्टमेंट असा आहे की इथं सगळे बाकीच्या डिपार्टमेंटमध्ये नसले तरी आमच्या डिपार्टमेंटमध्ये सगळ्या स्टुडंटशी इंटरॅक्शन हंड्रेड पर्सेंट होतेच होते. आणि इथं हा असा डिपार्टमेंट आहे की इथं कुठेच असं बंक करत नाहीत आणि आम्ही स्ट्रिक्ट पण असतो, पण आम्ही त्यांचे प्रॉब्लेम्स पण जाणून घेतो. म्हणून तिच्यासारखी स्टुडंटला आम्ही इतकं सांभाळून घेतलं आणि तिला ती जेव्हा जेव्हा एक्झाम वगैरे देत होती तेव्हा पण आम्ही तिला स्पेशल असं ही ही कंडिशनमध्ये तुम्हाला सांगू इच्छिते, म्हणजे कसं तिला रायटअप असा लागतो, रायटर सेपरेट रायटर लागतो. असं नाही की ती स्वतः लिहू शकते, पण जेव्हा एक रायटर भेटलेला असतो आपल्याला आणि तेव्हा आपल्याला काही आपल्या मनातली आन्सर लिहायचे असतात, तेव्हा तुम्ही किती कन्वे करू शकता आणि असा प्रॉब्लेम असेल तर कन्वे करताना पण किती प्रॉब्लेम येतो. तरी पण तिने हे सगळं करून आणि तिला जो जे मिळणार मिळाले ते रायटर्स ते पण अशा तोडीचे असतात की बाबा आपल्याला आपण कसं त्या सेम लेवलचे देऊ नाही शकत आपल्या खालचे, कारण ते का स्वतःच्या मनाने लिहू शकतात, म्हणून आपण त्याच्या आपल्या खालच्या लेवलचे रायटर देऊ शकतो. तर त्यांच्याशी कोऑर्डिनेट करणं आणि त्या वेळेत, आणि युनिव्हर्सिटी खरंच सांग देते टाइम, पण not more than अर्ध्या तासाच्या वर नाही देते एका पेपरला. त्याच्यात तिने एवढं सगळं करून पेपर क्रॅक चांगले मार्क काढले आणि त्याच्यामुळे आम्हाला असं खूप कौतुक आहे वा अशी स्टुडंट पण पुढे जाते. आणि मी प्रोग्राममध्ये पण तिचं खूप छान आम्ही कौतुक तर केलंच आणि एक असे दोन शब्द बोलून दाखवले की बाबा ती पुढे पण अशीच प्रगती करत राहील आणि जेव्हा ती अशी स्वतः प्रॅक्टिस करेल, स्वतः M B B S pass out होईल आणि जेव्हा ती स्वतः प्रॅक्टिसच्या चेअरवर बसेल आणि तिच्याकडे पेशंट येतील आणि तेव्हा मग आम्हाला बघून इतके आनंद होईल की म्हणजे आमची आम्ही जे का हे केलं होतं, पणाला लावलं होतं आमचं मेहनत, ते सफल झालं असं आम्हाला वाटेल.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.